ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
आईची समाधी वडिलांच्या समाधीच्या बाजूला उभारण्यासाठी सुरुवातीला स्पष्ट नकार देणाऱ्या प्रसिद्ध उद्योजक बाबा कल्याणी यांनी गुरुवारी पुणे न्यायालयात मोठा युटर्न घेतला. आईची समाधी बांधण्यावरून बाबा कल्याणी यांची बहीण सुगंधा हिरेमठ यांनी न्यायालयात दावा दाखल केला होता. दावा दाखल केल्यानंतर या दाव्याच्या पहिल्या सुनावणीदरम्यान बाबा कल्याणी यांनी समाधीबाबत चर्चा करण्यासाठी तयार असल्याची भूमिका वकिलांमार्फत मांडली. परिणामी, न्यायालयाकडून या चर्चेसाठी 20 फेब्रुवारीची तारीख देण्यात आली असून या चर्चेनंतर खटल्याचे भवितव्य ठरेल, असे न्यायालयाकडून सांगण्यात आले. फेब्रुवारी 2023 मध्ये बाबा कल्याणी, सुगंधा कल्याणी व गौरीशंकर कल्याणी यांच्या आई सुलोचना कल्याणी यांचे निधन झाल्यानंतर त्यांची समाधी केशवनगर, मुंढवा येथील कल्याणी कुटुंबाच्या जागेमध्ये नीलकंठ कल्याणी यांच्या समाधीच्या बाजूला उभारली जावी, अशी इच्छा सुगंधा हिरेमठ यांनी व्यक्त केली होती. त्यासाठी त्यांनी बाबा कल्याणी यांना पत्र लिहून समाधी उभारण्याची परवानगी मागितली. समाधीचा सर्व खर्च सुगंधा स्वतः करतील, असे आश्वासनही दिले. मात्र, या पत्राला उत्तर देताना बाबा कल्याणी यांनी सुलोचना कल्याणी यांची समाधी केशवनगर, मुंढवा येथील जागेत उभारता येणार नाही, असे सांगत स्पष्ट नकार दिला. यामुळे नाईलाजाने गेल्या आठवड्यात सुगंधा हिरेमठ यांनी पुणे दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला. सुलोचना कल्याणी यांनी निधनापूर्वी आपले पती डॉक्टर नीलकंठ कल्याणी यांच्या शेजारी समाधी व्हावी, अशी इच्छा व्यक्त केली होती. मात्र बाबा कल्याणी यांनी ही मागणी पूर्ण फेटाळली. सुगंधा यांच्या दाव्यानुसार ते लिंगायत समाजातले असल्याने त्यांच्या आईच्या पार्थिवाचे पारंपरिक पद्धतीने समाधीकरण होणे आवश्यक होते. मात्र आईच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी बाबा कल्याणी यांनी अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सुगंधा यांनी त्यांना संदेश पाठवून म्हटले होते, बाबा, मी दिवसभर ह्याच विचारात होते की आईसुद्धा बाबांच्या शेजारीच समाधी विसावलेली असती तर तिला आनंद झाला असता. आता फक्त अस्थी शिल्लक असल्याने जागेची अडचण येणार नाही. कृपया आईसाठी तरी विचार करा. मात्र या संदेशावर काहीच प्रतिसाद न देता काही तासातच सुगंधा यांना एका ठिकाणी हजर राहण्याचे स्थान पाठवण्यात आले. जेव्हा कुटुंबीय त्या जागेवर पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की आईच्या अस्थी चाकणजवळील नदीत विसर्जित करण्यात आल्या होत्या केल्या जात आहेत. दरम्यान गुरुवारी दोन्ही पक्षांची बाजू न्यायालयाने ऐकून घेतली. 20 फेब्रुवारीच्या बैठकीनंतर न्यायालय पुढील कारवाई ठरवेल.